नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नानासाहेबांनी मात्र कोर्टामध्ये साक्ष दिलेली असती की मला कोणीही जिन्यावरनं ढकललेलं नाही, माझा पाय घसरला आणि त्यामुळे मी जिन्यावरनं पडलो. परंतु आता घरातल्या सगळ्यांना या गोष्टीचं फारच आश्चर्य वाटतं की नाना असं का बोलता आहे. परंतु आता नानांनी मात्र आपल्या घराची अब्रू ही कोर्टासमोर म्हणजे सगळ्या गावासमोर आणलेली नसते आणि त्यांनी मात्र तिथे ऐश्वर्याचं नाव घेतलेलं नसतं. दुसरीकडे मात्र आता जज साहेब इकडे ऋषिकेशला निर्दोष मुक्त करतात आणि त्यानंतर घरी आल्यावर मात्र आता सुमित्राला तिची चूक कळते, त्यामुळे ती जानकीची माफी मागू लागते आणि जानकी तिला म्हणते, तुमची चूक तुम्हाला कळली ना, यातच सगळं आलं आणि कोणीही तुमच्या जागी असतं तर हा गैरसमज नक्कीच झाला असता, त्यामुळे आता झालं गेलं सगळं विसरून जाऊ द्या आणि आता आपल्या घराच्या सुखाला कोणाचीच नजर लागणार नाही असं ती म्हणू लागते. त्यानंतर मात्र सुमित्राला पुन्हा एकदा तिचा फारच अभिमान वाटतो आणि तिची चूक तिला पुन्हा एकदा लक्षात येते. त्यानंतर दोघीही जणी देवाच्या पाया पडतात आणि देवाचे आभार मानू लागतात की आमच्या घरामध्ये आता सगळं काही नीट झालं आहे, आता काही आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम होऊ देऊ नको. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र नाना सगळ्यांना हॉलमध्ये जमा करतात आणि सांगू लागतात की मी कोर्टामध्ये जे काही सांगितलं ते खरं होतं, पण मी एक गोष्ट अशी सांगितलेली आहे की ती मात्र खरी नव्हती, की मला जिन्यावरनं कोणी ढकललं की मी स्वतःच पडलो, तर मला कोणीतरी ढकललं होतं आणि त्या व्यक्तीने स्वतः समोर येऊन त्याचा गुन्हा कबूल करावा, नाहीतर जे काय होईल त्याचे परिणाम फार भयानक असतील. आणि आता हे ऐकून मात्र ऐश्वर्याला प्रचंड घाम फुटतो आणि सगळेजण ऐश्वर्याकडे बघत असतात. त्यामुळे आता लवकरच ऐश्वर्या स्वतः तिचा गुन्हा कबूल करताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.